शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या, मस्त ऊन आला आज, आतलं ऊन आला आज, कारण की मला उठायला झाला उशीर. बकऱ्याची झाली सगळी झाडझूड आणि मी करतो आता ब्रश. आणि ब्रश करायला पायात हात सॉक्स माया आणि इकडे सगळं आहे वलच वलच. सकाळी सकाळीच पायात पाया हे झाला कुठे असं. आज सकाळीच झालं घर सामसूम, झाला गेट बंद. आणि आता मी लागतो स्वयंपाकाच्या तयारीने. स्वयंपाकाची तयारी म्हणजे जागच्या जागीच असते सगळं. गॅसही मला हा धोका देऊ राहिला. गॅसवर पहिले तावा देतो ठेवून. आणि आज आहे बुधवार. बुधवार म्हणजे आमच्या गावचा बाजार. बाजार असला की मटण तर हे बनतेच, तर आज बनणार आहे मटण सुक्क. सुक्क मटण बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यासाठी मिरच्या घेतो भाजून, जरा जास्तच घेतल्या मिरच्या, कारण की मग दोन थंडीचा टाइम आहे आणि थंडीच्या टायमात काही असं वाटून घाटून ठेवलं तर खराब होत नाही लवकर. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करायसाठी मिरच्या एकदम चांगल्या भाजून घ्याव्या लागतात. मिरच्या चांगल्या भाजल्या हिरव्या मिरच्याच्या ठेच्याला मस्त चव येते. आणि ते का आबडधोबड भाजल्या, इकडून तिकडून जायला परतवल्या आणि काढून घेतल्या की हिरव्या मिरच्याचा ठेचा बेचव होते. आणि मस्त असा रुचकर हिरव्या मिरचीचा ठेचा करायसाठी लागणार आहे आपल्याला संभार. बुधवार आहे म्हणून आज संभारही तोडून नाही ठेवला. आणि लसण, हे पहा मिरच्या झाल्या आपल्या. आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यासाठी लागणार आहे लसण आणि संभार. जास्त काही बारीक कापायची गरज नाही, कारण की तो ठेचला की आपण मग ती बारीक होते. आणि त्याच्यात टाकायचं ठेच्यासाठी मीठ, जरा जास्तही टाकलं तर चालते. आणि याच्यात काढून घ्यायच्या मिरच्या. आणि ठेचा होईल लोक मी ठेवतो आता चहा, कारण की तोंड धुता बरोबर चहा तर काही मी पेत नाही. चहा प्यायला जरासा टाइम होता तर म्हणलं ठेचाच करून घ्यावा पहिले. ठेचा करेल लोक चहा शिजते. मिरच्या बिरच्या भाजून झाल्यावर दोन मिनिटात ठेचा तयार होते. हे पहा एकदम बारीक आणि वासही मस्त सुटला ठेच्याले. आणि इकडे आपला चहा बी शिजला.
आणि असे तुरीचे दाणे आल्यावर तर वावरात गेलं की फक्त तुरीचे दाणे आणि ठेसा, भाजीचं काम नाही, एक नंबर लागते. पण आता मी इथं काही वावरात जाऊन नाही राहिली आणि शेंगाय मला कोणी आणून नाही राहिलं. आला आपला ठेसा. या मग चहा घ्यायले. चहा बी शिजला आणि चहा घेतल्याशिवाय काही दिवसाची सुरुवात होत नाही आणि झाली तर मग ते अशी उदास होते, उदास. मस्त अद्रक टाकून चहा केला आज, कारण की डबल लागलं माझ्या डोसकं ठणक्याले. या थंडीच्या ना असंच होते मला, जास्त माझ्या डोकं दुख, थंडीनं एवढं डोसकं दुखते की नाही व्हिडिओ शूट करताना काय बोलावं हे समजत नाही. पण तरी मी व्हिडिओ शूट करतो, कारण की मला माहीत आहे की हे माझे कामच आहे आणि ते मला करावंच लागते रोज. या मग चहा घ्यायला. सगळी मटण बनवायची तयारी झाली आपली, ठेसा झाला आणि शिजेल मटण असं बारीक बारीक करून घ्यायचं मस्त. मटणाचं नाव काढलं की काही लोकांच्या नाका डोळ्याला वया पडतात, पण जे खातो मी तेच दाखवतो. असं नाही की खा मटण आणि दाखवा चिकन. तर ज्यां ज्याच्या नाका डोळ्याला वया पडतात त्यानं व्हिडिओ पाहू नाही. आणि अशा कमेंटही आल्या होत्या मला लय की मटण खाता, हे करता, ते करता. पण आज मी त्याला सांगतो की ज्याच्या नाका डोळ्याला वया पडतात त्यानं व्हिडिओ पाहू नाही. पण खात, पण आम्ही खातो आणि ते दाखवतो. आणि चटणीचं मटण करायला जास्त काही एवढा मसाला लागत नाही. महाराजा मसाला तर आहेच आपल्या सोबतीले. आणि हळद, कांदा होऊ द्यायचा मस्त. कांदा होईल ठेचा काढून घेतला याच्यात, घेतो याच्यात, म्हणजे टाकायला बरं होते, माप लागते बरोबर. आणि काल केली होती अंड्याची भाजी लाल मिरचीची, पण लाल मिरचीचं या हिवाळ्यात काही चांगलं लागत नाही. हिवाळ्यात सगळ्यात जास्त चव असते हिरव्या मिरचीले. तर हिरव्या मिरचीचा ठेच्याचा जरी भाजी केली तर लय मस्त होते, लय भारी लागते. आणि काल लाल मिरच्याची केली होती अंड्याची भाजी, ते कांदा झाला मस्त, याच्यात टाकायचा हिरवा ठेचा, हिरव्या ठेच्यासोबत टाकायची हळद आणि हळदीसोबतच टाकायचा थोडासा मसाला. मस्त होऊ द्यायचं हे हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा, हळद, मसाला आणि त्याच्यात टाकायचं मटण वरून.
आणि थोडंसं टाकायचं पाणी. पाणी टाकल्यावर फिरून घ्यायचं मस्त. वरून टाकायचं थोडंसं मीठ, कारण ठेच्यातही मीठ आहे, मटण शिजलं त्यातही मीठ आहे, तरी वरून जरासं टाकायचं मीठ. गॅस करून याच्यावर ठेवायचं झाकण. गॅस कमी केला की काऊन इजू राहिला काय, कमी राहूनच नाही राहिला. भाजी आली शिजत. आणि आज टाकून घेतो भाकर एक. पन्नी एकात एक ठेवता येते. कोठीत गव्हाचं पीठ भरलं त्याच्यात पन्नी ठेवता येते. आणि डब्यात भरून जर पीठ ठेवलं तर एवढाच पसारा आहे, अति जास्त पसारा मावत नाही, म्हणून ठेवलं पन्नीतच पीठ. पीठ द्या टाकून. रोज दोन पोळ्याचं होतं, दोन पोळ्या टाकणे आणि स्वयंपाक आवरणे. आज एकच भाकर टाकली आणि तरी स्वयंपाक आवरणीच आहे. खाली येतो म्हणते भाकर आणि खाली बी गेली. जास्त रसाही नाही आणि जास्त सुक्काही नाही. आणि एवढीशी भाजी कढईत ठेवा, घेतो काढून, म्हणजे डब्यात घेतो भाजी काढून, म्हणजे भांडे घासायला मोकळं. चला मग आणतो भाकर शेकून आता. मस्त अशी जाडी जुडी भाकर झाली आता. हे पहा अशी शेकून आणली आणि फुगली बी मस्त. आणि असा याचा पोपडा निघाला तर एक नंबर.
असा पोकळा काढून ठेवला की मस्त कडक होते हे. नरम भाकरपेक्षा मला जास्त कडक भाकर लय आवडते. आणि कडक भाकर व्हायसाठी यातली सगळी वाफ जाऊ द्यायला लागते आणि यातली वाफ गेली की मस्त एकदम अशी कडक होते आणि लय भारी लागते. चला मग उरकला आता स्वयंपाकाचा कार्यक्रम. मी आवरतो पसारा, तुम्ही पहा व्हिडिओ, व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.